नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. वट पौर्णिमेच्या दिवशी हे विशेष उपाय नक्की करा, वैवाहिक जीवन होईल आनंदी. वट पौर्णिमेचा उपवास विशेषतः विवाहित महिला करतात. या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी हे व्रत पाळतात. सर्व उपवासांप्रमाणे वट सावित्री व्रताचेही काही विशेष नियम आहेत, ज्यांचे पालन केल्याने उपवासाचा पूर्ण लाभ मिळू शकतो. या व्रताचे काही खास नियम आहेत जे वैवाहिक जीवनात आनंदी बनवतात. असे मानले जाते की ज्या महिला या सर्व नियमांचे पालन करतात आणि भक्तीने पूजा करतात त्यांना अनंत सौभाग्य प्राप्त होते. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर वट पौर्णिमेचा उपवास करणे फायदेशीर आहे. या दिवशी उपवास ठेवल्याने आणि योग्य पद्धतीने पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. वट पौर्णिमा व्रताच्या वेळी काय करू नये? सनातन धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीची कृत्ये टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला जातो तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतील. म्हणून कोणाबद्दलही द्वेष किंवा द्वेष ठेवू नका. वट सावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या मेकअपमध्ये किंवा कपड्यांमध्ये काळा, निळा आणि पांढरा रंग वापरू नये. उदाहरणार्थ या रंगाच्या बांगड्या, साडी, बिंदी इत्यादी वापरू नका. खोटे बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका किंवा कोणतेही नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखा. पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नका. याशिवाय वटसावित्री व्रताच्या दिवशी तामसिक गोष्टी टाळा. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी काय करावे? वटपौर्णिमा व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आहे, म्हणून व्रत करणाऱ्या व्यक्तीने सर्व सोळा अलंकारांचे पालन केले पाहिजे. उपवासाच्या आधी याची व्यवस्था करा. वटपौर्णिमेचे व्रत करणाऱ्या महिलांनी लाल, पिवळे आणि हिरवे कपडे परिधान करावेत. हे रंग शुभ मानले जातात. जसे लाल किंवा पिवळी साडी, हिरव्या बांगड्या, लाल बिंदी, मेहंदी इत्यादी. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पूजेदरम्यान कच्चा धागा वडाच्या झाडाभोवती सात वेळा गुंडाळला जातो. तो धागा झाडाभोवती सात वेळा गुंडाळला जातो. भिजवलेले हरभरा खाल्ल्याने हा उपवास मोडतो. पूजा संपल्यानंतर लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वटवृक्षाचे आशीर्वाद घेतात. तसेच पूजा करताना वटसावित्री व्रत कथा म्हणजे सावित्री आणि सत्यवानाची कथा देखील ऐकावी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.